कोणती स्ट्रॅटेजी असेल?
खोटी आश्वासनं देऊन दिल्लीची प्रगती करता येत नाही हे दिल्लीच्या मतदारांना कळून चुकलेलं आहे आणि त्यामुळेच आज भाजपचा जी आपण आघाडी बघतोय ही मोठ्या प्रमाणात आहे. निकाल अद्याप पूर्ण यायचे आहेत, परंतु निकाल आल्याने येथील म्हणजे भाजपचंच तिथे सत्ता.
कोणती स्ट्रॅटेजी असेल?
खोटी आश्वासनं देऊन दिल्लीची प्रगती करता येत नाही हे दिल्लीच्या मतदारांना कळून चुकलेलं आहे आणि त्यामुळेच आज भाजपचा जी आपण आघाडी बघतोय ही मोठ्या प्रमाणात आहे. निकाल अद्याप पूर्ण यायचे आहेत, परंतु निकाल आल्याने येथील म्हणजे भाजपचंच तिथे सत्ता.
कोणती स्ट्रॅटेजी असेल?
खोटी आश्वासनं देऊन दिल्लीची प्रगती करता येत नाही हे दिल्लीच्या मतदारांना कळून चुकलेलं आहे आणि त्यामुळेच आज भाजपचा जी आपण आघाडी बघतोय ही मोठ्या प्रमाणात आहे. निकाल अद्याप पूर्ण यायचे आहेत, परंतु निकाल आल्याने येथील म्हणजे भाजपचंच तिथे सत्ता.